शुभविवाह या मालिकेच्या 28 जानेवारीच्या भागामध्ये जबरदस्त मालिका एका लीप पॉइंटवरती येणार आहे. आकाश आणि भूमी यांच्या आयुष्यातले चांगले दिवस एका वेगळ्याच वळणावर सुरू होणार आहेत आणि रागिणी आणि अभिजित यांचा खात्मा पण वेगळ्याच वळणावरती होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका राजाकाका निभावणार आहेत. शेवटच्या क्षणी राजाकाकांनी जो डाव खेळलाय त्या डावमुळे आकाशचा जीव वाचलेला आहे आणि आता अभिजित स्वतः गेलाय. राजाकाकांनी असं काय केलंय आणि राजाकाकांना या सगळ्यामध्ये कोणत्या गोष्टीची सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट समजलेली आहे पौर्णिमा, अभिजित आणि रागिणीबद्दल, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 28 जानेवारीच्या भागामध्ये रागिणी आणि अभिजित दोघं जण ट्रॅव्हलर एजन्सीच्या इकडून निघतात आणि आता निघाल्यावरती रागिणी चिडलेली असते. चिडलेली रागिणी म्हणते, आता आपल्याकडे फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे मी तुला सांगते, आपण पौर्णिमाला कॉल करूया. पौर्णिमाला कॉल करून याच्यामध्ये तिला जे काही आत्ता करायला आपल्याला सांगायचं आहे ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अभिजित, आता तुला या सगळ्यामध्ये हार मानायची नाही. पौर्णिमाला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घे आणि लवकरात लवकर तिला हे सगळं करायला सांग. अभिजित म्हणतो, पण आई मला कळेल का की नक्की करायचे तरी काय आहे? असं म्हटल्यावरती आता सगळा आपला प्लॅन ती बरोबर अभिजितला समजावून सांगते आणि पौर्णिमाला कॉल करून लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी तू समजाव असं सांगते. मग काय, अभिजित पौर्णिमाला कॉल करतो. पौर्णिमाला कॉल करून तो तिला आपला प्लॅन व्यवस्थित समजावून सांगतो. इकडे तोपर्यंत भूमी आणि आकाश दोघं जण आलेली असतात आणि दोघं जण ज्या वेळेला आपल्या रूमवरती येतात, आकाशने भूमीचं खूप जोरदार स्वागत केलेलं असतं. भूमीसाठी welcome note, भूमीसाठी छानपैकी सगळं सजवून ठेवलेलं असतं, छोटी गाडी आणि त्याच्यामध्ये एक welcome note, welcome भूमी असं म्हणत भूमीचं खूप छान स्वागत होतं. आणि त्यावरती भूमी सांगते, आकाश तू जसा आहेस ना तसाच आहेस, मला सगळ्या गोष्टी आठवत आहेत. लग्नामध्ये तू सुद्धा हट्ट केला होतास की माझ्या सुद्धा हातामध्ये आता सायकल राणी तू एक काळा धागा बांध, जेणेकरून तू जसं मंगळसूत्र घालशील ना तसाच हा काळा धागा माझ्यासोबत कायम राहील आणि तोच आकाश मला पुन्हा एकदा नव्याने पाहायला मिळतोय. मला या सगळ्यामध्ये खूप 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 आनंद होतोय आकाश, असं म्हणत भूमी खूपच खुश असते आणि आता आकाशला त्या सगळ्या गोष्टी समजावून सांगत असते. आकाश म्हणतो, हो भूमी, मी त्यावेळेला तुझ्यावरती जितकं प्रेम करायचो ना तितकंच प्रेम मी आत्ता सुद्धा तुझ्यावरती करत आहे असं म्हणत आता इकडे आकाश आणि भूमी दोघं जण एकदम रोमॅन्टिक झालेले असतात आणि दोघंही जण या सगळ्यामध्ये एकमेकांच्या सोबत असतात. आकाश म्हणतो काहीही झालं तरी सुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये कधीही अंतर देणार नाही आणि तुझी नेहमीच प्रेम करत राहील. भूमी सांगते मला माहिती आहे ना, माझा आकाश हा असाच आहे, कधीही न बदलणारा माझा आकाश हा असाच राहणार आहे. असं म्हणत दोघं जण खूप खुश असतात. आणि आता इकडे आकाश वॉशरूममध्ये ज्या वेळेला जातो त्याच वेळेला आकाश वॉशरूममध्ये गेल्यावरती भूमीला मानसीचा कॉल येतो. मानसीचा कॉल आल्यावरती भूमी आता फोन घेते आणि भूमी सांगायला लागते, बोल मनू. यावरती मानसी म्हणते, अगं काय झालंय, म्हणजे तुझी तब्येत वगैरे ठीक आहे ना? अचानकपणे तुला आता मी फोन केला कारण ना मला तुझी काळजी वाटते. यावरती भूमी सांगायला लागते, नाही नाही तू माझी काळजी करू नकोस, मी अगदी व्यवस्थित आहे, पण खरं सांगू का तर ना म्हणजे खूप प्रवास झाला ना त्यामुळे थोडी दगदग झालेली आहे. हा मी आकाशला काही बोलले नाही कारण ना त्याला वाईट वाटेल किंवा त्याला या सगळ्यामध्ये त्रास होईल म्हणून मी आकाशला काहीच बोलले नाहीये. खरं सांगू का तुला तर या सगळ्यामध्ये आकाश आहे ना तो टेन्शन घेईल की इतक्या प्रवासामुळे मला त्रास झालाय, पण ना थोडं कंबर वगैरे दुखायला लागलेली आहे. यावरती मग आता इकडे भूमी सांगते, चल म्हणू मी फोन ठेवते. इकडे तोपर्यंत मानसी तयार करत असते ते म्हणजे दूध तयार करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये राजा काकांना रात्री दूध पिऊन झोपायची सवय असते आणि त्यामुळे आता इकडे मानसी दूध तयार करते आणि पौर्णिमा तिकडे येते. हाच खरा रागिणीचा प्लॅन असतो आणि आता रागिणीच्या या प्लॅनमध्ये पौर्णिमा पूर्णपणे सामील झालेली असते. पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता दुधाचा ग्लास ज्या वेळेला मानसी घेऊन येत असते त्यावेळेला तो दुधाचा ग्लास ती धडपडते, मुद्दाम खाली पडते आणि आता थोडासा दूध हेळसांडतं. मग त्यानंतर आता इकडे मानसी म्हणते, काय केलंस ग तू हे सगळं? पौर्णिमा म्हणते सॉरी सॉरी. आणि त्याच वेळेला पौर्णिमा झोपेच्या गोळ्या त्याच्यामध्ये टाकते आणि झोपेच्या गोळ्या टाकल्यावरती ती आता सांगायला लागते की नाही तुला बाबांसाठी दूध न्यायचं आहे ना. त्यावरती बाबांसाठी दूध ने म्हटल्यावरती इकडे आता ती दुधामध्ये गोळ्या टाकते. मानसी म्हणते जरा बघून चाल. मग इकडे पौर्णिमा खुश होते, चला माझा प्लॅन यशस्वी झाला. मानसी इकडे राजा काकांच्या खोलीमध्ये दूध घेऊन येते आणि बाबा तुमच्यासाठी दूध आणलेलं आहे, हे दूध तुम्ही पिऊन घ्या, तुम्हाला रात्री दूध प्यायल्याशिवाय झोप येत नाही ना. यावरती राजा काका म्हणतात किती काळजी करशील, ठेव हे सगळं, असं म्हणत राजा काका तिला खाली ठेवायला सांगतात. त्यानंतर आता इकडे ते दूध ठेवून ती निघून जाते, पण मानसी निघता निघता सांगते, बाबा तुम्ही हे करा, तुम्ही काहीही केलं तरी दूध पिऊन घ्या, नाहीतर तसेच विसरून जाल. असं म्हटल्यावरती मग मात्र राजा का म्हणतात नाही नाही तू काळजी करू नकोस, मी दूध पितो. राजा काका तिला आता हे सांगतात की मी दूध पितो, तू काळजी करू नको. ती निघून जाते. मग झोपता झोपता राजा काका ते दूध सुद्धा पिऊन घेतात. ज्या वेळेला राजा काका दूध पितात त्यावेळेला त्यांना आता चांगली झोप यायला लागते. मग ते अचानकपणे बेडवरती जाऊन झोपतात सुद्धा. ज्या वेळेला राजा काका बेडवरती झोपतात त्यावेळेला इकडे परत येते ती म्हणजे पौर्णिमा. पौर्णिमा परत येते आणि परत आल्यावरती मग आता पौर्णिमा त्यांच्या हाताचा अंगठा घेऊन त्यांचे फिंगरप्रिंट घेऊन ती या सगळ्यामध्ये आता हे उघडण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला ती आता मोबाईल उघडण्याचा प्रयत्न करते, राजा काका पुन्हा एकदा आडवे झोपतात आणि आता त्यामध्ये पुन्हा राजा काकांनी आडवे झोपल्यावरती ती पुन्हा गडबडते, ती गडबडते आणि त्याच वेळेला राजा काका ती झोपल्यावरती पुन्हा येतात. पुन्हा आल्यावरती ती ठसा घेते, त्यांचा मोबाईल उघडते. मोबाईल उघडल्यावरती त्याच्यामधलं भूमी आणि आकाशचं लोकेशन किंवा भूमी आणि आकाशला कोणत्या या सगळ्यामध्ये आता रिसॉर्टमध्ये शिफ्ट केले हे सगळं पाहते आणि त्यानंतर मग ती आता हे सगळी बातमी, बित्तम बातमी अभिजित आणि रागिणीला पोहोचवते. अभिजित म्हणतो पौर्णिमाने तिचं काम अचूक पद्धतीने केलेलं आहे, पौर्णिमाने सगळं काम केलंय, आता आपल्याला फक्त आणि फक्त जायचं आहे ते म्हणजे त्या लोकेशनवरती. त्या लोकेशनवर गेल्यावरती मग आपल्याला आता ह्या दोघांचा खात्मा करता येईल. इकडे तोपर्यंत भूमी झोपलेली असते. ज्या वेळेला भूमी झोपलेली असते तिच्या डोळ्यासमोर एक मोठं स्वप्न येतं. डोळ्यासमोर स्वप्न येतं, त्या स्वप्नामध्ये आकाश आणि भूमी हे दोघंजण वेगळे होत असतात. हे दोघंजण ज्या वेळेला एकमेकांपासून लांब होत असतात त्यावेळेला आता दोघांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. भूमी सांगत असते, आकाश, आकाश थांब, आकाश थांब असं म्हणत ती आता आकाशला थांबवत असते. पण आकाश या सगळ्यामध्ये आता काही थांबायला तयार नसतो. भूमी, भूमी मला तुझ्यापासून लांब नाही जायचंय, भूमी मला लांब नाही जायचंय असं म्हणत तो आता भूमीला थांबवण्याचा पण प्रयत्न करत असतो. भूमी त्याला थांबवत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र आकाश भूमीपासून लांब जातो आणि ओरडत असतात दोघं जण, आकाश थांब, भूमी, भूमी असं दोघांचं ओरडणं चालू असतं. पण त्याच वेळेला इकडे आता भूमीला जाग येते आणि ती जोरात किंचाळत उठते. भूमी किंचाळत उठल्यावरती आकाश तिच्या जवळ येतो. आकाश जवळ आल्यावरती तो सांगायला लागतो, भूमी, भूमी काय झालंय? यावरती भूमी सांगते, मी खूप वाईट स्वप्न बघितलं आकाश असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कसलं स्वप्न बघितलंस तू? यावरती भूमी सांगते, मी तुला थांबवत होते, मी थांबवत होते आणि तू काही थांबत नव्हतास, तू माझ्यापासून लांब जात होतास. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू कोणतीही काळजी करू नकोस, मी तुझ्यापासून कधी कधी लांब जाणार नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला कोणत्याही प्रकारचं काहीही मी अंतर कधी देणार नाही. भूमी सांगते, नाही आकाश, पण मला खूप भीती वाटते, मी जे काही स्वप्न पाहिलं ना त्यामुळे मला खूप टेन्शन आले, तू मला सोडून कधी जाणार नाहीस ना, तुला त्रास तर नाही ना होणार? यावरती आकाश म्हणतो, तू माझ्यासोबत जोपर्यंत आहेस ना तोपर्यंत मला कोणत्याही प्रकारचा कधीही त्रास होणार नाहीये, त्यामुळे तू चिंता करू नकोस असं म्हटल्यावरती भूमी त्याला घट्ट मिठी मारते आणि आता हमसून हमसून रडायला लागते. आकाशला कळतं की भूमीची मानसिकता किंवा भूमीच्या मनावरती जे काही हे आत्तापर्यंत घडलेलं आहे त्या गोष्टीचा खूप मोठा परिणाम झालाय आणि त्यामुळे भूमीला या सगळ्यामध्ये त्रास होतोय. आकाश तिला फ्रेश करण्यासाठी, खुश करण्यासाठी दुसऱ्या दिवशी सुद्धा आता खूप छान प्लॅन करणार असतो. इकडे तोपर्यंत रागिणी आणि अभिजितला त्यांचं लोकेशन सापडतं, म्हणजे आकाश आणि भूमीचं लोकेशन सापडतं. ज्या रिसॉर्टमध्ये आकाश आणि भूमी उतरलेले असतात त्या ठिकाणी ते दोघं जण येतात. इकडे आता आकाशने भूमीसाठी छानपैकी टेबल बुक केलेलं असतं आणि दोघं जण छानपैकी डिनर आता एन्जॉय करत असतात. कॅन्डल लाईट डिनर करून दोघं जण छानपैकी आता बसलेले असतात. पण त्याच वेळेला अभिजित आणि रागिणी हे दोघं जण त्यांना मारण्यासाठी त्याच येऊन ठेपलेले असतात. काहीही झालं तरी या दोघांना बरोबर या ठिकाणी मारायचं हे ठरलेलं असतं. अभिजित म्हणतो, आई आत्तापर्यंत त्यांनी आपल्यासोबत जे काही वागलंय ना त्या सगळ्याचा बदला घ्यायचा. या भूमीने काहीही कसर सोडलेली नाहीये मला या सगळ्यामध्ये बदनाम करण्याची, तुला या घराबाहेर काढायची, पण आज काहीही झालं तरी या सगळ्याचा बदला मी घेणार आहे. आई तुझ्या अपमानाचा बदला मी घेणार असं म्हणत अभिजित हट्टाला पेटलेला असतो आणि तो आता रागिणीचा बदला घ्यायला उत्सुक असतो. त्याच वेळेला इकडे आता अभिजित पौर्णिमाला सुद्धा फोन करतो आणि तो सांगतो, बरं झालं तू या सगळ्यामध्ये मला आता ही लोकेशन पाठवलंस, कारण आत्तापर्यंत जे काही झालेलं आहे ना ते सगळं माझ्या बाबतीत चुकीचं झालंय असं म्हणत अभिजित मागचा सगळा प्रकार आठवायला लागतो. कशा पद्धतीने आकाशने त्याला या सगळ्यातून बेदखल केलं, कशा पद्धतीने आकाशने त्याला या सगळ्यामध्ये आता भूमीची बाजू घेतली, भूमीची बाजू घेऊन त्याने आता कशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे डावललं हे सगळं आठवतं. आकाशने उचललेला हात, भूमीने केलेले अपमान हे सगळं सगळं आठवतो आणि तो पौर्णिमाला म्हणतो, तू जे काही लोकेशन पाठवलेस ना त्यामुळे माझं काम अधिकच सोपं झालेलं आहे. या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा मी हार मानणार नाहीये आणि मी आता जिंकणारच आहे. त्यावरती आता पौर्णिमा सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का मी या सगळ्यामध्ये किती मेहनत केली ते? तुमच्या बाबांचं फिंगरप्रिंट घेणं काही सोपं नव्हतं, पण मी किचनमध्ये गेले, किचनमध्ये मानसी बाबांसाठी दूध बनवत होती आणि ज्या वेळेला ती दूध बनवत होती ना त्याच वेळेला दूध बनवल्यानंतर मग ती ज्या वेळेला ते दूध घेऊन चालली होती तर मी या सगळ्यामध्ये आता तो दुधाचा ग्लास हेळसांडला, ग्लास मुद्दाम हेळसांडला आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकल्या आणि त्या झोपेच्या गोळ्या आता मी तुमच्या बाबांना नेऊन दिल्या, त्यामुळे हे सगळं घडून आणलंय. मी सुद्धा काही कमी मेहनत केलेली नाहीये. तुमच्या लक्षात येतंय का? ही सगळी माझी मेहनत आहे ना, या मेहनतीचा तुम्ही आता विचार करायला पाहिजे किती तुमच्यासाठी मी काही करते ते. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता हे बोलत असते. तोपर्यंत आता मात्र अभिजित म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुझी मेहनत बिलकुल वाया जाणार नाहीये. जे काही आपल्यासोबत चुकीचं झालंय ना ते सगळं सगळं मी नीट करणार आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, हो, ज्या वेळेला सगळं नीट होईल त्यावेळेला माझा पण या सगळ्यामध्ये वाटा आहे, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. अभिजित म्हणतो, काहीच काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. आता हे सगळं बोलणं चालू असताना राजा काका मागे कधी येऊन उभे राहिले पौर्णिमाला काहीच कळत नसतं. पौर्णिमा पूर्णपणे आपली बडबड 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 करत असते आणि राजा काकांनी हे सगळं ऐकलेलं असतं. राजा काकांना समजतं की या लोकांना भूमी आणि आकाश यांचं लोकेशन कळलंय. राजा काका पौर्णिमाच्या मागे येऊन उभे राहतात, पण अचानक वेळेला राजा काका आल्यामुळे तिला काही हालचाल करता येत नसते, तिला काही खोटं बोलता येत नसतं आणि कोणत्याही बाबतीत तिला काही सांगता पण येत नसतं. राजा काका हे सगळं पाहतात आणि मुळातच राजा काका आता खूप मोठा निश्चय करतात, काहीही झालं तरी भूमी आणि आकाशला वाचवण्यासाठी. त्याला माहिती असतं की आता ही रागिणी आणि ही पौर्णिमा यांना जर का लोकेशन समजले तर ते भूमी आणि आकाशच्या लोकेशनपर्यंत जाणार आणि भूमी आणि आकाशला मारण्याचा प्रयत्न करणार. मग राजा काका उलट डोकं चालवतात. भूमी आकाशला वाचवण्यासाठी राजा काका एक वेगळीच ट्रिक करतात आणि आता ते त्यांच्या पद्धतीने चालायला लागतात. इकडे तोपर्यंत आकाश आता रिसेप्शनिस्टकडे आलेला असतो आणि तो आता सांगायला लागतो, खरं तर मी आणि माझी वाईफ आम्ही जरा इकडे रिलॅक्सिंगसाठी आलेलो आहोत, तर इकडे काहीतरी वेगळं असं बायकोला फ्रेश वाटेल असं काही. यावरती ते सांगायला लागतात, सर तुम्हाला माहिती आहे का इथे ना साईट सीन वगैरे खूप छान पद्धतीने होतात, तुम्ही सांगितलं तर आम्ही साईट सीन तुमच्यासाठी खास बुक करू, कुठे तुम्हाला जायचं आहे, कुठे काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुमच्यासाठी सगळं अरेंज करू. त्यावरती आकाश म्हणतो, मी तुम्हाला खरं सांगू का तर माझी बायको थोडीशी नाजूक आहे, म्हणजे आत्ता सध्या ती प्रेग्नंट असल्यामुळे तिला बाहेरचा प्रवास किंवा या सगळ्याची दगदग सहन होणार नाही. आत्ताच इतका प्रवास करून आम्ही इकडे आलेलो आहोत ना, त्यामुळे तिला पुन्हा दगदग करत प्रवास करण्याची किंवा या सगळ्यामध्ये त्रास देण्याची माझी इच्छा नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही इथल्या इथे काही अरेंज करू शकत असलात तर नक्कीच बरं होईल, कारण या सगळ्यामध्ये ना ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ना त्यानंतर इथल्या इथे त्यांना थोडंसं रिलॅक्सिंग तिला वाटलं ना तर खूप बरं होईल, त्यासाठी तुम्ही काही करू शकता का? असं म्हणत आकाश आता या सगळ्यामध्ये भूमीला बाहेर न जाता काहीतरी इथल्या इथे हे करण्यासाठी त्यांना विचारत असतो. त्यावरती ते सांगतात, सर तुम्ही जसं म्हणताय तसं आम्ही काहीतरी अरेंज नक्कीच करू शकतो, कारण ना इथल्या इथे काहीतरी करण्यासारखं आहे आणि आम्ही नक्की त्याचा प्रयत्न करतो. आकाश म्हणतो ठीक आहे, पण तुम्ही मला जरा दाखवाल का, जे काही आहे ते तुम्ही दाखवा आणि त्यानंतर मग आपण पुढचं प्लॅनिंग करूया. मला सुद्धा बघू दे की नक्की तुम्ही काय आयोजन करू शकता. असं म्हटल्यावरती ते म्हणतात ठीक आहे सर, तुम्ही आमच्यासोबत या, आपण काय काय करू शकतो किंवा या सगळ्यामध्ये काही केल्यामुळे तुमच्या बायकोला छान वाटेल हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. असं म्हणत आता इकडे आकाशला तो या सगळ्यामध्ये बाहेर घेऊन येतो. ज्या वेळेला आकाशला ते बाहेर घेऊन येतात आणि आकाशला सगळं समजावून सांगत असतात, रागिणी ऑलरेडी त्या रिसॉर्टमध्ये पोहोचलेली असते. रागिणी रिसॉर्टमध्ये पोहोचते आणि लपून छपून हे सगळं ती पाहत असते. ते पाहत असताना ती विचार करते आता ह्यांचा खेळ संपणार आहे, इथल्या इथे कर, बाहेर जा, काहीही कर, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जे काही घडणार आहे ना त्या गोष्टी आता तुला समजणार पण नाहीत की कशा होणार आहेत ते. असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये रागिणीने जबरदस्त प्लॅनिंग केलेलं असतं. काहीही झालं तरी आता भूमी आणि आकाशला मारण्याचं हे प्लॅनिंग असतं. ती अभिजितला कॉल करते आणि कशा पद्धतीने ह्या दोघांना काय अरेंज केले ते सुद्धा सांगते. तोपर्यंत इकडे आता रिसेप्शनिस्ट आणि आकाश यांचं सगळं ठरलेलं असतं आणि यांचं ठरलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा म्हणजे कशा पद्धतीने हे सगळं करायचं आहे, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता भूमीला सरप्राईज द्यायचं आहे, त्यासाठी लॉनमध्ये तयारी केली जाते. छानपैकी लॉन सजवलं जातं आणि लॉन सजवून या सगळ्यामध्ये आता एन्जॉयमेंटसाठी भूमीला छानपैकी टेबल बुक केलं जातं आणि सगळी एन्जॉयमेंट असते. तोपर्यंत इकडे रागिणी आणि अभिजित या दोघांचं पुढचं प्लॅनिंग ठरलेलं असतं. या दोघांनी आता पुढचं प्लॅनिंग ठरवत जे काही ठरवलेलं असतं ते पूर्णपणे घडतं. आता इकडे आकाशने छानपैकी भूमीसाठी सगळं टेबल सजवून पूर्णपणे लॉन पण सजवलेला असतो. भूमीला तो सांगतो, भूमी welcome, तुझ्यासाठी हे सगळं केलेलं आहे. भूमीसुद्धा खूप खुश होते आणि आता ती आकाशकडे पाहायला लागते. ज्या वेळेला भूमी आकाशकडे पाहत असते त्याच वेळेला आता मात्र दोघं जण खूप एन्जॉय करतात आणि इकडे इकडे जो काही प्लॅनिंग असतो तो दोघांनी ठरवलेला असतो. या दोघांच्या प्लॅनिंग प्रमाणे या सगळ्यामध्ये आता आकाशभूमी जेव्हा जेव्हा जसे जसे पुढे सरकत जातील तसे तसे त्यांच्यावरती गोळीचे वार करायचे हे सगळं ठरलेलं असतं. त्यानंतर आता रागिणी सांगते, अभिजित आता मागे पुढे पाहायचं नाही, चल यांना संपवण्याची ही तयारी झालीच पाहिजे, यांना संपवायचंच आहे. असं म्हणत आता मात्र अभिजितने नेम धरलेला असतो आणि नेम धरून अभिजित मारण्यासाठी पुढे येतो. अभिजित ज्या वेळेला पुढे येतो त्याच वेळेला राजाकाकांनी मुळातच एंट्री केलेली असते आणि राजाकाकांना समजलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला भूमी आणि आकाश या दोघांना वाचवायचंच आहे. म्हणून राजाकाका तिकडे येतात. इकडे अभिजित आकाशला मारण्यासाठी आता पूर्णपणे पुढचं पाऊल उचलणार आणि या सगळ्यामध्ये तो जे काही पाऊल उचलत असतो त्यानंतर राजाकाका तिकडे येतात आणि आता आकाश असं म्हणत ओरडतात. राजा काकांनी आवाज दिल्यावरती आकाश आता त्यांच्याकडे पाहायला लागतो. तोपर्यंत अभिजितची गोळी सुटलेली असते आणि आकाशने आता आकाश असा आवाज दिल्यामुळे तो एका साईडला पडलेला असतो. आकाश एका बाजूला खाली पडतो आणि आता अभिजितचा डाव पूर्णपणे फसलेला असतो. अभिजित या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशकडे पाहतो, पण आकाश जिवंत असतो, फक्त त्याला धक्का बसल्यामुळे तो खाली पडलेला असतो. भूमी त्याला आकाश आकाश असं म्हणत उठवत असते आणि आता राजाकाका सुद्धा तिकडे येतात. राजाकाका येतात, आकाशला पाहतात आणि आता हे सगळा प्लॅन जो काही झालेला असतो तो प्लॅन पूर्णपणे उलटलेला असतो अभिजितवरती. बरं, इतकंच नाही तर आता अभिजित सुद्धा पुढच्या प्लॅनमध्ये किंवा जो प्लॅन काही आकाशला मारण्याचा पुढचा होणार असतो त्यामध्ये स्वतः अभिजितचा जीव जाणार असतो आणि रागिणी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकली जाणार असते.